नमस्कार मंडळी, माझ्यासारखा जर तुम्हालाही प्रश्न पडत असेल की रोज रोज सकाळी डब्याला काय बनवावं, तर ह्या बटाट्याच्या काचऱ्या तुम्ही नक्की बनवून पहा. खूप भन्नाट रेसिपी बनवून तयार होते आणि इतकी झटपट होते की याला जास्त वेळही लागत नाही. तर चला बघूया काय काय घेतलेले मी त्याच्यासाठी. कढईमध्ये मी टाकलेले तेल, त्यात जिरं मोहरी तडकायला टाकलेली आहे. जिरं मोहरी छान तडकली की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. त्याला छान परतू द्यायचा आहे. बघा अशा प्रकारे त्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि त्याचा एकदम छान लाल थोडासा होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे. छान मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि त्यामध्ये घालायचं आपल्याला बारीक वाटलेला लसूण. लसूण आपल्याला थोडा जास्तच घालायचा आहे, त्याने टेस्ट फार छान लागते. लसूण छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला छान भाजेपर्यंत. इतकी भन्नाट बनवून रेसिपी तयार होते, तुम्ही नक्की बनवून पहा. यामध्ये आपल्याला काही जास्त मसाले घालायची गरज नाही आहे किंवा ह्या बटाट्याला आपल्याला जास्त वेळ पहिले उकडून घ्या वगैरे काही करायची गरज नाही आहे. यात घालायचा आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता तुम्ही सगळ्या भाज्यांना घाला, म्हणजे केसांसाठी फारच चांगला असतो, त्याच्यामुळं कढीपत्ता प्रत्येक भाजीमध्ये घालायचा प्रयत्न करत जा. त्यात थोडेसे मसाले घालायचे आहेत आपल्याला. छान परतून घेतलं हे सगळं की त्यात घालायचे लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तुम्हाला जसं जेवढं तिखट लागतं त्यानुसार घाला. थोडीशी हळद घालायची आपल्याला त्याच्यामध्ये. ह्यालासुद्धा छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ आपल्याला आताच घालायचं नाही आहे आणि ह्याच्यामध्ये जास्त तिखटही लागत नाही, म्हणजे तिखट जास्त लागत नाही याला आणि बाकी मसालेही जास्त लागत नाही त्याला. बघू शकता अशा प्रकारे छान मस्तपैकी मसाले आपलं जे लाल तिखट आहे आणि हळद आहे ते छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये ते छान एकदम छान परतली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायच्या ह्या बटाट्याच्या अशा काचऱ्या केलेल्या आहेत, मी अगोदरच करून ठेवल्या होत्या. त्याला छान स्वच्छ धुवून त्याला या मसाल्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे या रेसिपीला आपल्याला पाणी घालायची नाही आहे, मंद आचेवरतीच आपल्याला ह्याला वाफेमध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि बटाटा इतका झटपट शिजतो, त्याला जास्त वेळही लागत नाही. बघू शकता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्या. लहान मुलांना तर ही रेसिपी फार आवडेल. याच्यामध्ये मीठ घाला चवीनुसार. यालासुद्धा आपण मिक्स करून घेऊ. बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला लगेच तेल इतकं मस्त सुटायला तयार म्हणजे चालू होतं तेल सुटायला बघा. त्यानंतर ह्याच्यात पाणी न घालता कमी गॅसवरती आपल्याला ह्याला असं झाकून ठेवायचं आहे मंद गॅसवरती. आणि इतक्या छान भन्नाट बनून त्या रेसिपी तयार झालेली. तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.